तुम्ही शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करणार आहात हा निय ठाकरेगड तुम्हाला सोडायचं का वेळ आलेली आहे मी गेली एकोणचाळीस वर्ष जवळपास शिवसेनेमध्ये काम करतोय शहर प्रमुख प्रमुख जिल्हा प्रमुख प्रमु। अशा विविध पदांवरून मी या जिल्ह्यामध्ये पक्ष संघटना वाढवण्यासाठी खूप काम केलं पण मला पक्ष नेहमी कुठलंही पद म्हणजे एक नगराध्यक्षपद वगळलं कारण की माझ्याशिवाय कोणी इथे येऊ शकलं नसतं अशी स्थिती होती पण माझ्यानंतर आलेल्या लोकांना विधान परिषदेवर घेतलं की ज्यांचा काही संबंध नव्हता दुसऱ्या पक्षांमधून आले, आले, आले ते लोक त्यांना विधान परिषदेवर घेतलं कोणाला राज्यसभेवर घेतलं कोणी काँग्रेसमधून आले होते कोणी भाजपमधून आले होते बरं असे ते काही खूप असे खूप मोठे व्यक्तिमत्व होते आणि ज्यांचा पक्षाला खूप फायदा होणार होता अशी काही स्थिती नव्हती म्हणजे अनेक लोक तर वार्डामध्ये येतील का नाही प्रियंका चतुर्वेदी काय वार्डामध्ये येईल का ती बहिणीभू अनेक वर्षे काँग्रेसमध्ये काढले काही पद तिला तिकडं मिळालं नाही आमच्याकडे घेतलं तिला राज्यसभेवर पाठवलं असे अनेक हो उदाहरणं आहेत अगदी वर्ग नगर परिषदेचे काही अध्यक्ष त्यांना तुमचा आवडतो परिषदेवर पाठवलं काँग्रेसमधून घेऊन मी निष्ठेनं काम करतो आहे मी या शहराला दोनदा नगराध्यक्ष म्हणून मी काम करतो आहे शेवटी मलाही राजकीय महत्त्वाकांक्षा आहे मी काहीतरी लपून ठेवत नाही राजकारण करणाऱ्याला रा, प्रत्येकाला आपल्या मनामध्ये शेवटी कधीतरी मला एखादं पद मिळालं पण कधीतरी मी तिथे वेळ येणार कधी किती वर्ष नव्वदला तिकीट मागितलं पहा पंच्याण्णवला मागितलं असे मी किती वेळेस तिकीट मागितलं पण मला पक्षाचं तिकीटचं विधानसभेचं कधी मिळालं नाही एकदा मिळालं म्हणजे कधी जेव्हा हा पुनर्रचना झाली आणि एक दिवस अगोदर मला म्हटली इथं लढतो मी तयारी नसतानाही लढलो मला अठ्ठावन्न हजार लोकांनी मतदान केलं पण वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की मला एका गोदावरी खुरे महामंडळावर माझी उपाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आणि तीन महिन्यामध्येच माझं ते महामंडळ बरखास्त करून टाकलं की ते अपमानजनकरीत्या जेव्हा मुंबईतील मुसळकर साहेबांचं असेल अनेकांचे महामंडळ बरखास्त केले नाही माझं काय केलं माझं किती म्हणजे मला खूप अपमानजनक वाटलं ते या सगळ्या गोष्टीने मी खूप व्यथित होतो आणि लोकांच्याही अपेक्षा असतात ना की यांना काहीतरी मिळायला पाहिजे किती वर्ष हे काम करतायत निष्ठेनं मग शेवटी निष्ठेला जर फळच येत नसतं तर ती निष्ठाही वांजुटी असते आस असं मला वाटतं आणि म्हणून आता शेवटी जालना शहराच्याही विकासाचा एक प्रश्न आहे या शहरामध्ये खूप विकासाचा बॅकलॉग आहे हे शहर चांगलं झालं पाहिजे मी नगराध्यक्ष असताना खूप मोठी कामं ह्या शहरामध्ये केली मग आता शहराला जर चांगला आकार द्यायचा काम करायचे तसं ते पर्याय नाही तोही एक भाग आहे आणि म्हणून मला हा निर्णय करावा वाटतो आणि मला असं वाटतं की मी आता माननीय एकनाथ शिंदेसाहेबांसोबत अर्जुनराव इथं आहेत आमदार आहेत आम्ही या गावाच्या विकासाला एक वेगळा आकार देऊ लोकांना न्याय द्यायचा प्रयत्न करू शहराच्या विकासाच्या संदर्भात लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्यासाठी आम्ही प्रयत्न त्या आज तुम्ही कोणत्या अट शर्त हे बघा एक लक्ष मी जेव्हा गावाच्या विकासाचा मुद्दा घेऊन जातो तर माझी अट हीच आहे की या गावाला चांगला निधी मिळाला पाहिजे या गावातले जे काही प्रश्न आहेत ते सुटले पाहिजे सामान्य लोकांना दिलासा मिळाला पाहिजे हे शहर शहर म्हणून नावारूपाला आलं पाहिजे अशीच माझी मागणी आहे दुसरं काय